उल्हासनगर मध्ये कौटुंबिक वादातून गोळीबार, दोन जण जखमी, पोलिसांकडून गोळीबार करणाऱ्याचा शोध सुरू. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत कॅम्प 5 साईनाथ कॉलनी या भागात गोळीबाराची घटना घडली असून या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे, तर दुसरा तलवारीने हल्ला करण्यात आला आहे. कौटुंबिक वादातून हा सगळा प्रकार झाल्याचं समोर येत आहे. मोनू शेख याने योगेश मिश्रा याच्यावर गोळीबार केला. दरम्यान गोळीबार झाल्यानंतर घटनास्थळी तत्काळ पोलीस दाखल झाले आणि त्यांनी संबंधित ठिकाणी पंचनामा करून गोळीबार करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके विविध ठिकाणी रवाना केली आहेत. गोळीबारात जखमी झालेल्या योगेशची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी ठाण्याच्या खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा माले, उल्हासनगर, ठाणे.
हल्ल्याची घटना घडली, एकंदर काय प्रकरण आहे?
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा ही घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एकंदरीत फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.